वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती वरुड येथे मोठ्या उत्साहामध्ये महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व शिवसेना नेते आनंदराव अडसूळ व शिवसेना राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ व जिल्हा प्रमुख निशांत हरणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार व युवा उपजिल्हा प्रमुख गौरव सरोदे, शहर प्रमुख पवन गोरडे, वरुड शहर प्रमुख नितीन सिनकर, उपतालुका प्रमुख अनिल लोखंडे, उपतालुका प्रमुख विजय घोरमाडे, महिला शहर प्रमुख मंजुषा चांदूरकर, उपशहर प्रमुख सुनील तिजारे, युवा उपशहर प्रमुख हर्षल हमाने, शिवसैनिक राज नागले, अमोल नागले व सतीश बकाल, संदीप पालेवर व अंकुश गाडबैल व असंख्य शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हिंदू हृदय सम्राट यांचा विजय असो, बाळासाहेब अमर रहे, अमर रहे या जयघोषामध्ये मोठ्या उत्साहात वरुड संत्रा नगरीमध्ये साजरा करण्यात आला.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज मोर्शी विधानसभेच्या वतीने आज वरुड तालुका शिवसेनेच्या वतीने वरुड शहरामध्ये आमचे ज्यांनी शिवसेनेची स्थापना केली असे आमचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून आज 23 जानेवारी त्यांचा वाढदिवस होता. त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण वरुड तालुक्यातील सर्व शिवसैनिक आज इथे उपस्थित झालो आणि हिंदू हृदय सम्राटांच्या प्रतिमेचं आपण आज पूजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आपल्या हिंदू हृदय सम्राटांची जयंती आम्ही वरुड तालुका शिवसेनेच्या वतीने करत आलेलो आहे. यानंतरही आम्ही ही जयंती साजरी करणारच आहोत, कारण मी आज जरी शिवसेना उपजिल्हा प्रमुख असलो, मी एक शिवसैनिक म्हणून मी जेव्हा शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो तेव्हापासून मी आमच्या हिंदू हृदय सम्राटांचा वाढदिवस हा साजरा करत आलेलो आहे. हो, आज ते स्वर्गवासी झालेले आहेत. आज आज त्यांची जयंती आम्ही सर्व शिवसैनिक आज वरुड तालुक्यातील सर्व शिवसैनिक आज इथे एकवटलेले आहेत, जमा झालेले आहेत आणि मोठ्या उत्साहाने आमच्या हिंदू हृदय सम्राटांची जयंती आम्ही साजरी केलेली आहे आणि यानंतरही आम्ही करणार आहोत. सर्वांनी हिंदू हृदय सम्राटांबद्दल अमर रहे अमर रहे असे जयघोष वाक्य दिलेले आहेत. यापुढेही आम्ही अशीच बाळासाहेबांची जयंती ही साजरी करत राहू.
जिल्हा परिषद पंचायत समिती ची निवडणूक आता आपल्या समोरच आली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच आमचे नेते राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित दादा अडसूळ यांच्या आदेशानुसार यांचे काय आदेश येतील त्यानुसार आम्ही ती निवडणूक त्या पद्धतीने लढणारच आहोत. मी एक उपजिल्हा प्रमुख या नात्याने सांगू इच्छितो की आताच 2-3 दिवसाच्या आधी अमरावतीमध्ये मेळावा आमचे कॅप्टन अभिजित दादांच्या नेतृत्वामध्ये तिथे मेळावा झाला होता. त्या मेळाव्यामध्ये मी उपस्थित होतो. तर त्यांनी स्वतंत्राचा नारा दिला. शिवसेना हा पक्ष स्वतंत्र निवडणुका येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच महानगरपालिका नगरपालिका निवडणुका हा म्हणजे स्वबळावर लढू शकते, पण शेवटी पक्ष जो आदेश देईल तो आम्हाला मान्य राहील. आमचे जे नेते आहे, लाडके नेते आहे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ते काय आदेश देतील त्यावर हे सर्व अवलंबून राहतील.
जिल्हा परिषद साठी तुमची समोरची तयारी राहणार का?
आम्ही वरुड नगर परिषद, सेगाट नगर परिषद तसेच मोर्शी नगर परिषद इथे आम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे करणार आहोत, नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे करणार आहोत. तसेच येथे जिल्हा परिषद पंचायत समिती याही निवडणुका आम्ही लढणारच आहोत. आमचे उमेदवार हे ठरलेलेच आहे. आम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांना, जे आमचे शिवसैनिक आहेत त्यांना आम्ही ह्या उमेदवार देणार आहोत, यात तीळ मात्र शंका नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात जे मराठी माणसासाठी काम केलं आणि मराठी अस्मिता जिवंत ठेवली, त्यांचे हे विचार आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून कायम जनमानसात पसरत राहू आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज मी त्यांना अभिवादन करतो, सोबतच शिवरायांना अभिवादन करतो. सोबतच आज भारतीय स्वातंत्र्याचे जनक म्हटले जाते असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याही स्मृतीस मी अभिवादन करतो.